राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, आज तुम्ही म्हणता का तुम्ही एकटेच कस काय व्हिडिओ होते? तर असे तुमची नानी तिच्या बहिणीकडं माझ्या मेवणीकडं गेलेली आहे काही कामानिमित्त. मग ती सकाळी गेली, मग मला करमना, मग काय बसलो आईपाशी, आई की नाही. मग आईचं काय चालू आहे माहिती आहे का? आईचं चालू आहे पापड करायचं काम. आणि त्याच्यात किस्सा असा एक झाला, सकाळी सकाळी आपल्याकडे ती खिलार गाय आहे एक, तुम्ही पाहिली असेल व्हिडिओत, ती गाई दूध काढून द्यायना. आता मागच्या आठवड्यात जनली ती, तर ती काय दूध काढून द्यायना, दूध काढून द्यायना. तर मग मी गेलो, मुलगा गुरुच दूध काढीत असतो तिचं, पण त्याला काही हात घालून द्यायना ती. मग मी गेलो तर तिनं मारली उडी आणि मी सटकलो, मी पडलो, माझा लचकलाय गुडघा, मला काय चालता येईना एवढं खास. पण मग ते तुम्हाला सांगावं म्हणून एक सांगितलं बुवा का मी पडलोय बुवा, आणि तुमचे आशीर्वाद होते म्हणून गुडघा वाचलाय. दवाखान्यात काही गेलो नाही, जाणार आहे थोड्या वेळानं. आता काय होऊ राहिलं, गुडघा दुखू राहिला, पण एका करंगळी पायाची आणि त्या शेजारच्या बोटाला एका कळ लागू राहिली, रग लागू राहिली. म्हणून आता पोरं काय ऐकाना, पोरं म्हणते दवाखान्यातच जावं लागेल. तर मग मी आता जाणार आहे दवाखान्यात, पण मग आधी एक व्हिडिओ करून घेऊ म्हणलं. पाय असं उचलून टाकायचं म्हणलं तरी दुखू राहिलाय. आईचं काय चालू आहे ते दाखवतो ना तुम्हाला. आईचं काम चालू आहे. आई काय चालू आहे?
काय म्हणतो भाऊ? पापड लाटते ना.
पापड.
पापड करू आले.
कशाचे पापड चालू आहे?
डाळीचे राहत्या.
डाळीचे का उडदाचे?
उडदाचे.
उडदाच्या डाळीचे म्हण ना मग.
हा, उडदाचे आणि मुगाचे.
उडदाचे आणि मुगाचे एकत्र डाळ करेल का?
हा. हा.
आणि कोणाला करू राहिले, आपल्याला का लेकीला? तोय
लेकीला नाही भाऊ, आपल्यालाच करायचे, लेकीला काय द्यायचे?
लेक आहे का पण तुला?
नाही ना.
<laughs> या आता व्हिडिओ पाहते माझ्या बहिणी या तो लेकीच आहे ना मग.
हा हा, आहे ना.
मग त्यांना देशील का नाही?
देईन ना.
देशील ना?
मग देईन ना बाबा.
हा, असं मोठं मन लागत आहे की नाही?
देईन ना, कम नाही द्यायचे.
आणि मग त्यांच्या वाट्याच्या कर आता.
हा हा, करू राहिले ना.
हा हा, आता तेव्हा ते तिथं गठ्ठच बांधून ठेवला एक.
बरेच झाले.
आणि तिकडं काल का परवा दिवशी केले, मी ते सांगितलं तुम्हाला.
एक डबा भरून ठेवला.
हा व्हिडिओ सांगितलं ते तुम्हाला.
हा.
आणि कैऱ्या आणल्या ना?
हा, कैऱ्या आणल्या ना.
हा, कैऱ्या बी आणल्यात, लोणचं करायचं आहे.
लोणचं लोणचं घालायचं आहे.
हां.
हा.
मग कैऱ्या पण आणल्यात आणि हे पण म्हणजे असं आता मस्तपैकी पापड चालू आहे. म्हणजे जेवताना तोंडी लावायसाठी हे सगळे कुठं चालू आहे. पापड बी तोंडी लावायलाच खातं, लोणचं बी तोंडी लावायलाच लागतं. आणि ती मिरच्या पण करेल ना, दोन चटण्या केल्या ना कायच तरी.
हा, हावरीची आणि जवसाची.
हावरीची एक चटणी केली आणि हावरी पण, हावरी कोण दिली का?
हावरी दिली तिच्या बहिणीना.
नाही माय मेवणी ना.
हा, तो मेवणी दिली बाबा.
हा, तिच्या बहिणीनं नाही, माय मेवणीने दिली.
हा, तो मेवणी. <laughs>
तर हावरी तिने दिली आणि जवस बाजारातून आणली. जवसाची पण चटणी केली, हावरीची पण चटणी केली आणि आता कैऱ्याचं लोणचं आणि पापड कुरड्या पण करेली. तुम्हाला आपल्या बहिणी जर आल्या नाही या, तुम्हाला जे पाहिजे ते घेऊन जा.
न्या ना.
हे आहे का नाही?
लोणचं न्या.
हां
लोणचं न्या, पापूड न्या.
हां हा का?
हा, लोणचं पापूड यावा आणि घेऊन जावा.
हां, अजून? हा.
हा.
येते ना का पण ते येते ना?
येते ना, ज्या यायचे ते येतेच.
हा, आपल्या बहिणी येतच म्हणा.
मग.
हा, असं असं आहे, आपण नीट वागलो तरी येते ते, नाही तर काय येते ना आपल्या दारात.
हा मग.
मग आपण भाऊ बहीण म्हणलं तरच येते ना आपल्याकडं.
कम नाही येत. हा.
आपण हिसक फिसक केली तर कसं काय येते ना आपल्याकडं, आहे की नाही?
नाही यायचे. मग.
हां, आपण जे व्यवस्थित बोललो बिललो, आपण लय चुरू चुरू बोलायला लागलो तर कसं काय येईन आपल्याकडं कोणी? हां हां.
नाही ना.
आणि पापड कसे कसे केले, काय काय केलं त्याला?
काय नाही, ते मसाला लागत तो टाकला.
कोणता मसाला?
ते काय म्हणते का नाही.
पापड खार?
नाही.
मग?
रामबंद मसाला.
रामबंधू मसाला.
हा, काय म्हणते काय नाही हो त्या.
रामबंध मसाला, आई म्हणती रामबंध मसाला. रामबंधू मसाला, हा, रामबंधू पापड मसाला. अजून?
हा, पापड मसाला.
अजून?
काय नाही, मग मळलं नुसतं कालून त्याच्यात.
हा का?
हा.
सुनबाई गेली मग आज मोकळं मोकळं वाटत असेल.
काय नाही.
नाही?
पापूड चालू आहे ना.
पापड चालू आहे पण मग सुनबाई गेली तुला करमत का?
आता काय करतो मग, जायच ठिकाणी जावंच लागत ना.
हा, ते नाही म्हणायचं मला.
हा मग.
म्हणजे तुला घर नेमकं मोकळं मोकळं लागत का करमत का तिला जाऊन देऊशी वाटत नव्हतं असं म्हणतो मी. मला तर जाऊन देऊशी नव्हतं वाटत.
<laughs> अरे मग आता कस काय जाऊन द्यावं वाटन बरं माणसाने.
हा, आणि तुला?
मला काय जाऊन द्यावं वाटत का, काम करावं लागत ना मग.
<laughs>
काम करावं लागत ना.
हा, हे सासूनाचं लय जीव आहे बरं का. आता बाचीच करेल हे, त्याच्यामुळं मग आहे ना, तर भावाचीच आहे ना मग.
हा. हम्म. हा मग.
त्याच्यामुळं कसं आहे, तिकडं जायचं बीच असलं का मग कधी नाही म्हणत नाही.
हा.
मला कुठं जायचं असलं का नाही म्हणती, पण सुनाला म्हणत नाही, कारण भाची आहे ना. भाची नाही, हा भाचीच ना, भाची भाची सून म्हणून आणलेली आहे ना.
बाशीचे. हा.
असा चालू आहे ना, असा चालू आहे पापड.
आहे की नाही? कैऱ्या कुठं ठेवलेले?
तिकडे आहे का मागच्या घरात.
मागच्या घरात नेऊन ठेवल्या का?
हा.
तुम्हाला कैऱ्या दाखवतो एकदा मी आणि परत येतो व्हिडिओकडं, आहे की नाही? हां, मला उठता येत नाही बरं का, मला पाय तो पुरायला. चालता येईना रे भावांनो बहिणीनो, चालता येईना. हा बाई इथं कैऱ्या आहे पा. लोणचं बी आपलं घरगुती लोणचं राहतं, हे काय बी काय नाही राहत बरं का. हा बा, ह्या गहू बिहू आपल्याकडे आहे पडलेली, बाजरी बिजरी काय लागेल ती या घेऊन जा, तुमचा भाऊ म्हणून. हा बा कैऱ्या किती? हा 2 टोकरा कैऱ्या आहेत. नाद नाही करायचा, मोकार लोणचं आता, है की नाही? येताना मग लोणचं खायला खायला या, न्यायला या, घ्यायला या. लईच पाय दुखू राहिला, दवाखान्यात जावं लागत आहे. हा येतान का नाही मग? असं चालू आहे असं. मग आता काय आहे तर आईचं चालू आहे पापड करायचं काम, ओके मध्ये एकदम, आहे की नाही? हा आई रपा रपा आवर, ते आपले भाऊ बहीण आले तर त्यांना द्यावं लागन.
हो बा. हा, हे काय चालू. हा ना, मग हे काय करून ठेवू राहिले ना.
हा हा बाहेर पावसाचं वातावरण झालंय, ही बाया गेली निघून, माझ्या डोक्याला ताण, करमत नाही हो मला असं आहे.
हा.
मग त्याच्यामुळे आहे का बरं आहे आपलं. म्हणलं भावांना बहिणींना आई काय करू राहिली त्याचा एक घरगुती व्हिडिओ करून टाकावा, म्हणजे आपले भाऊ बहीण बी खुश. बर, ज्यांना कोणाला पापड आपले घरगुती बरं का प्रेमात आणि ह्या भावाकडून पाहिजे असले तर नक्की घेऊन जा. 5 द्यायचे ना 2 देईन, पण नक्की देईन. आणि 1 किलोचं लोणचं द्यायचं ना 2 फोडी का होईन देईन लोणच्याच्या, पण 100% देईन. हे ह्या भावाचं प्रेम आहे बहिणींवरती.
हे असं काय प्रेम आहे? असं प्रेम राहतं का?
मग अरे नाही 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 नाही, फुल ना फुलाची पाकळी देईन असं मला म्हणायचं रे.
दोन पोरी. हा.
हा तुला काय वाटलं? पा पा तिला वाटलं तिच्या लेकींला देतो का नाही काय काय नव्हती, म्हणजे 2च फोडी देणार आहे का, असं काय प्रेम आहे म्हणती. अरे प्रेम नाही, हे मी देतो ना असं माझं म्हणणं आहे. बरोबर आहे की नाही भावानो बहिणीनो? नक्की या, कैऱ्या न्या, लोणचं न्या, पापड न्या, आपल्याकडं जे माझ्याकडं आहे ना ते घेऊन जा, आणि नाही काही तर प्रेम घेऊन जा, जिव्हाळा घेऊन जा. आहे की नाही राई?
मग काय,
हां, काय येतं संग दुसरं?
काहीच नाही.
हां
काय.
नाही येत.
आणि मग असे तेव्हा भावांनो बहिणींनो, आता हा घरगुती व्हिडिओ आहे. मी आहे ना पहिला दवाखान्यात जाऊन येतो, लय पाय दुखू राहिला.
हा जाय पटकन.
हां, गुरुला सांगतो ना आता गाडी चालू कर म्हणून, मी दवाखान्यातून येतो, मला काय चालतं येईना.
जाय ना.
ती बाया बसली तिकडे जाऊन, मा गुडघा दुखतो तरी ती बहिणीकडे गेली, म्हणजे काम महत्वाचं असन, मी महत्वाचं नाही.
हम्म.
याच्याकरता सांगत असतो मी कायम का मामाची पोरगी बायको म्हणून करायचीच नाही, अजिबात नाही करायची. आता ती असती तर लगेच म्हणली असती का मामाची पोरीशिवाय तुम्हाला देतोय कोण. खरंय, पण पटत नाही. तर करतो बंद मग भावांनो बहिणी ना. आई मग बोलव त्यांना पापड बिपड न्यायला.
हा या भाऊ.
हा जय हरी.
जय हरी जय हरी.
<laughs> तर सगळ्यांना जय जवान जय किसान जय शिवराय, राम राम.